मित्रांनो नमस्कार. ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी गुंतवणूक विषयक, इन्शुरन्स विषयक व अन्य विषयक व्हिडिओज लोकांसमोर घेत असतो. आणि हे सर्व व्हिडिओ आपले बहुतेक मराठीमध्ये असतात, काही वेळा इंग्रजी व हिंदीही आपण घेत असतो. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका परिवाराने, साधारण मुंबईत राहणारं मध्यमवर्गीय, लोअर मध्यमवर्गीय कुटुंब आहे आणि त्यांनी जर आपल्या परिवारासकट एक विकेंड संडेला जर घालवला तर साधारण किती खर्च येतो? एक तीन हजार रुपये मोगम खर्च आपण गृहीत धरलेला आहे की हॉटेलचा खर्च साधारण चार लोकांचा बाराशे पन्नास रुपये, सिनेमा बघायला गेले तर चार लोकांचा खर्च बाराशे पन्नास रुपये आणि टॅक्सीने गेले आणि टॅक्सीने परत घरी आले याचा खर्च साधारण पाचशे रुपये. याप्रमाणे तीन हजार रुपयामध्ये एक विकेंड साजरा होतो. तर तुम्ही म्हणाल खूपच लहान बजेट पकडलं आहे. हां, मी सध्या बजेट लहानच पकडलं आहे कारण मी म्हटलं की लोअर मध्यमवर्गीय कुटुंब आहे, तेव्हा तीन हजार रुपये विकेंडला साधारण चार विकेंड येतात, म्हणजे चार त्रिक बारा, तेरा हजार रुपये दर महिन्याला विकेंडचा खर्च जो आहे तो असा मी गृहीत धरला आहे. तेव्हा एका विकेंडचा जो तीन हजार रुपयाचा खर्च आहे तो जर आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवला तर साधारण पंधरा वर्षानंतर सर्व काही व्यवस्थित राहिलं आणि चांगल्या पद्धतीने फंड परफॉर्म करत राहिला आणि वेगवेगळ्या प्रकारचे सगळे जे आत्तापर्यंतचे आपले अनुभव आहेत की फंड जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती रिटर्न्स जे आहेत ते मिळवून देत आहेत. तेव्हा पंधरा टक्के जर रिटर्न मिळालं तुम्हाला असं गृहीत धरलं किंवा असं आपण जर ठरवलं की पंधरा टक्के रिटर्न मिळावं आपल्याला, तर त्याची एक साधारण आकडेमोड आपण जर करायची झाली तर ती आकडेमोड मी वरच्या बाजूला दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता आणि ठरवू शकता की एक मामूली रक्कम तीन हजार रुपये जर आपण नियमित गुंतवली तर त्यापासून आपल्याला किती मोठे मोठे लाभ होऊ शकतात. तेव्हा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश केवळ एवढाच आहे की एक विकेंड आपल्या फॅमिलीसोबत सादर न करता फॅमिलीसोबत साजरा न करता आपण घरच्या घरी आनंद साजरा करा आणि एका विकेंडचे पैसे हे म्युच्युअल फंडामध्ये गुंतवा, ज्याने तुम्हाला भविष्यामधले मोठमोठे खर्च, मुलांची लग्न, मुलांची शिक्षणं किंवा अगदीच जर तीस वर्षापर्यंत पैसे गुंतवले तर कदाचित तुमचा रिटायरमेंट प्लॅनिंग पण याच पैशामधनं होऊ शकतं. तेव्हा या पद्धतीने आपण विचार करावा.
एवढंच आम्हाला वाटतं. आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या कॉमेंट्स याच्यावरनं आम्हाला जाणवत आहे. तेव्हा मित्रांनो, आपण मराठीमध्ये असेच जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला मिळावेत म्हणून या चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून असेच उत्साहवर्धक व्हिडिओज आपण नियमित सादर करत राहू. धन्यवाद.